श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे अशी कमेंट करा, भाग्यवंत ठराल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. देवदूत म्हणत आहेत, पुढील आठ मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहेत. कृपया हा महत्त्वाचा व्हिडिओ वगळू नका, कारण त्याचे परिणाम तुम्ही तुमचे आशीर्वाद गमावू शकता जे देव तुम्हाला देऊ इच्छितो. तुमच्या आयुष्यातील सर्वात आश्चर्यकारक दिवस असेल. प्रभू तुमच्या मार्गाने लोक, संसाधने आणि वित्त पाठवत आहे ज्याचा तुम्ही कधीही विचार केला नसेल आणि तुमचे आणि तुमच्या प्रियजनांचे संरक्षण आणि मार्गदर्शन करण्यासाठी त्याने देवदूतांना नियुक्त केले आहे जे तुमचे नेहमी रक्षण करतील. आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि तुमचा स्वामींवर विश्वास असल्यास हा संदेश शेवटपर्यंत पहा. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळाला आज मी तुम्हाला काही महत्त्वाचं सांगायला आलो आहे. कृपया शांतपणे ऐकावे. माझ्या मुलांनो, तुमचे हृदय शांत करा आणि धीर धरा. माझ्याकडे तुमच्यासाठी काही सुंदर गोष्टी आहेत. आज हा संदेश तुझ्यासमोर आला आहे कारण तुम्हाला आठवण करून देण्यासाठी तुझ्या आयुष्यात मी माझी उपस्थिती दर्शवीन आणि तुला एकटे सोडणार नाही. आठवण करून देण्यासाठी. माझ्या मुला, मी खूप दिवसांपासून तुला माझ्याकडे प्रार्थना करताना, तुझ्या समस्या मांडताना पाहत आहे. माझ्या मुला, तू मला रोज प्रार्थना कर आणि असे म्हणत आहेस की मी या जगात एकटा आहे. पण माझ्या मुला, मी स्वतः माझ्या हृदयातून कोणालाही काढले नाही. माझ्यासाठी माझे सर्व भक्त समान आहेत. मी कोणत्याही भक्तामध्ये कधीही भेदभाव करत नाही. मला त्याची आठवण नेहमी मनात असते. माझ्या मुला, तू खूप निष्पाप आहेस. तुझे मन देखील गमावला आहेस. तू माझ्यावरील आशा सोडली आहेस, त्यामुळे तू माझ्यापासून दूर जात आहेस. तुम्ही मला विसरलात, पण मी माझ्या मुलांना कधीच विसरत नाही. तुम्ही तुमचे विचार नकारात्मक ऊर्जेने भरले आहेत. माझ्या मुला, आयुष्यात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव. समोरची व्यक्ती तुमच्यासाठी किती महत्त्वाची आहे हे कोणालाही सांगू नका.
कारण जेव्हा समोरच्याला कळते की तो तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे, ती व्यक्ती तुमचे कौतुक करणे थांबवते आणि हळूहळू तुमच्यापासून दूर जाऊ लागते. हे कटू आहे, पण हे सत्य आहे. माझ्या मुलांनो, मला माहीत आहे की तुम्ही आता विचार करत आहात की तुम्ही लोकांना खूप काही दिले आहे. माझ्या मुलांनो, आज मला एक गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे कोणत्याही माणसाच्या वाईट वागणुकीबद्दल यामुळे कायमचे वाईट वागू नका. कारण शक्य आहे की त्याला त्याच्या जवळच्या कोणीतरी दुखावले असावे. प्रत्येक माणूस सारखा राहत नाही, तो बदलतो. त्याची परिस्थिती आणि परिस्थिती त्याला सुधारते. आणि अशी व्यक्ती येते तुमच्या आयुष्यात जे तुमचे संपूर्ण आयुष्य बदलून टाकते. जसे हवामान, हवा आणि पाणी सारखे राहत नाही, त्याचप्रमाणे मानव देखील सारखा राहत नाही. मला माहीत आहे की तुला खूप वाईट वाटत आहे. यावेळी तुम्हाला काही करावेसे वाटत नाही, पण प्रत्येकाला तुमच्यासाठी वाईट वाटेलच असे नाही. कारण या जगात जसे चांगले लोक आहेत तसेच वाईट लोकही आहेत. पण माझ्या मुलांनो, कधीकधी एखाद्याची परिस्थिती त्याला वाईट बनवते, पण ती व्यक्ती वाईट नसते. तू फक्त तुझी चांगली कामे करत राहा, बाकीचे माझ्यावर सोडा. मी लवकरच सर्व काही ठीक करीन. मला माहीत आहे की तुझ्यासाठी काय बरोबर आहे आणि काय चूक आहे. कधीही कोणाला दुखावू नका. शक्य असेल तर जे तुमच्यासोबत राहतात त्यांना आनंदी ठेवा. त्यांना कधीही दुःखी होऊ देऊ नका. कारण जे लोक इतरांना आनंदी ठेवतात त्यांना देवाचा आशीर्वाद असतो. सहमत असाल तर बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. आज जरी तो त्रासलेला असला तरी भविष्यात त्याला नक्कीच आनंद मिळेल. मी तुम्हाला तुमच्या आजूबाजूला तुमचे प्रियजन, जे लोक त्यांच्या समस्यांशी झगडत आहेत त्यांना मी आशीर्वाद देईन. मी त्यांना पुढे जाण्यासाठी आवश्यक असलेले धैर्य शोधण्यात मदत करीन. माझ्या मुला, तू माझ्यावर विश्वास ठेवतोस. मी तुला स्वतःला सांगतो की पुढचे दिवस तू माझ्या आयुष्यातील सर्वात आनंदी, निरोगी आणि समृद्ध व्हाल. तुमच्या प्रार्थना कार्य करत आहेत. जर तुम्ही झोपी गेला असाल तर तुमच्या आयुष्यातील नवीन ध्येयासाठी मी तुम्हाला मार्गदर्शन करीन. तुम्ही चुकीच्या मार्गावर असाल तर मी तुम्हाला योग्य मार्ग दाखवीन.
जर तुम्ही हार मानली असेल तर मी तुम्हाला हार मानू देणार नाही. मी सदैव तुमच्या पाठीशी आहे आणि तुझ्या येणाऱ्या आयुष्यात मी तुला प्रत्येक वेळी नवीन मार्गदर्शन देईन, जेणेकरून तू तुझ्या आयुष्यात कधीही भरकटणार नाहीस. जर तुमचा देवावर विश्वास असेल तर बाराशे बारा टाईप करा आणि जर तुम्ही देवावर प्रेम करत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एक मोठा चमत्कार सध्या तुमच्यासाठी येत आहे, तुमचे संपूर्ण आयुष्य बदलून टाकण्यासाठी आणि अमर्याद पैशाने, चांगले नातेसंबंधाने आणि कधीही न संपणारी शांतता याने तुमचे जीवन भरून टाकण्यासाठी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून.